प्रामुख्याने मुंबईमध्ये आणि आसपासच्या सगळ्या उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस पडतो आहे. आज पहाटेपासून भागात मुसळधार पाऊस पडतोय. काही भागांमध्ये तर काल रात्रीपासून अक्षरशः अतिवृष्टी झाली असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. ही दृश्य आपण रेल्वे ट्रॅकवरची पाहतो आहोत. हवामान विभागाचे उपसंचालक डॉक्टर के एस होसाळीकर सर दूरध्वनीवरून आपल्या संपर्कात आहेत. होसाळीकर सर, सगळ्यात आधी मुंबईकरांसाठी आणि उपनगरामध्ये ज्यांच्यासाठी आज पहाटेपासून जो पाऊस बरसतो आहे त्यांना तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने आज पाऊस दिवसभर राहील?
गेल्या चोवीस तासामध्ये मुंबईमध्ये खास उपनगरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत होत्या, पण अधूनमधून पाऊस होता.
हम्म
काल रात्री मध्यरात्रीपासून सकाळी अत्यंत तीव्र प्रकारचा पाऊस मुंबईच्या उपनगरामध्ये दिसतो आणि गेल्या चोवीस तासामध्ये मुंबईमध्ये एक्क्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे सांताक्रूझमध्ये. आणि हा जो पाऊस आहे हा उत्तर कोकणामध्ये पसरलेला दिसतोय. डहाणू मध्ये दोनशे चौऱ्याण्णव मिलीमीटर पाऊस गेल्या चोवीस तासामध्ये झालाय. तर मला असं वाटतं की अशी जी परिस्थिती आहे ही आज वॉर्निंग आहे त्या चोवीस तासासाठी, अठ्ठेचाळीस तासासाठी पण आहेत. दो, दोन दिवसासाठी वॉर्निंग सतत आहेत. पश्चिम किनारपट्टीवरती येणाऱ्या आठवड्यामध्ये पाऊस आपल्याला वाढलेला दिसेल. तर मला असं वाटतं की या संदर्भात ज्या वॉर्निंग्स आहेत त्या ऑलरेडी हवामान विभागाने दिलेल्या आहेत.
नक्की होसाळीकर सर, धन्यवाद आपण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. साधारणपणे मागच्या चोवीस तासात एक्क्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. मुंबई आणि उपनगरांमध्ये हा पाऊस बरसतो आहे. तर डहाणू या परिसरामध्ये जवळपास दोनशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली अशी माहिती होसाळीकर सर आता आपल्याला देत होते. आपण अधिक अपडेट घेत राहणार आहोत. पावसासंदर्भातली सगळी वित्तम बातमी फक्त न्यूज एटीन लोकमतवर आपण पाहणार आहात. आता इथेच थांबतोय, पहा फक्त न्यूज एटीन.